अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी येथील कॉम्रेड मलाबादे चौक येथील श्री शंभूतीर्थ येथे साकारण्यात येत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम पूर्णत्वास आले असून पुतळ्याचे बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता भव्य मिरवणूक तर शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजी यांच्या उपस्थितीत विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येणार असून यानिमित्त बुधवार दिनांक 3 डिसेंबर ते शनिवार दिनांक 6 डिसेंबर पर्यंत विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी येथील कॉम्रेड मलाबादे चौक येथील श्री शंभूतीर्थ येथे साकारण्यात येत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम पूर्णत्वास आले असून बुधवार दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता राजर्षी शाहू महाराज पुतळ्यापासून संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक तर शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजी यांच्या उपस्थितीत विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येणार असून यानिमित्त बुधवार दिनांक 3 डिसेंबर ते शनिवार दिनांक 6 डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. इचलकरंजी येथील शंभू तीर्थावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचे काम सुरू असून हे काम पूर्णत्वास आले आहे. महाराजांचा पुतळा मोरेवाडी Kolhapur येथील संघपाळ आणि दाते या मूर्तिकारांनी तयार केला आहे. शासनाच्या साहाय्याने आणि लोकवर्गणीतून 1500 किलो वजनाच्या ब्रॉन्झपासून बनवलेल्या या 11 फूट उंचीच्या पुतळ्याची इचलकरंजीत भव्य आगमन मिरवणूक काढण्यात येणार आहे. हा सोहळा आनंददायी ठरवण्यासाठी शिस्तबद्ध नियोजन केले आहे. बुधवार 3 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता राजर्षी शाहू पुतळ्यापासून शंभू तीर्थापर्यंत महाराजांच्या पुतळ्याची दिमाखामध्ये मिरवणूक काढण्यात येणार आहे. गुरुवार 4 डिसेंबरला प्रत्यक्ष शंभू तीर्थावर पुतळा बसवण्याचे काम होणार असून शुक्रवार दिनांक 5 डिसेंबरला सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तर संध्याकाळी शिवचरित्र अभ्यासक दिग्पाल लांजेकर यांचा श्वासात राज ध्यासामध्ये राज हा छत्रपतींच्या जीवनावरील संगीतमय कार्यक्रम आणि शनिवार दिनांक 6 डिसेंबर रोजी दुपारी ढोल पथकांकडून पुतळ्यास मानवंदना देण्याचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये तब्बल 1000 ढोल वादक सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार असून या सोहळ्यासाठी मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील शिवशंभू भक्तांसह नागरिकांनी या सर्व सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी यांनी केले. यावेळी प्रसाद जाधव, समीर मुदगल, मंगेश मस्कर, संतोष सावंत, सुनील इंगळे, महेश जाधव, सतीश घोरपडे, अभिनव सुतार उपस्थित होते.
इचलकरंजी व पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी आणि बंधूंना अतीव आनंदाचं निमंत्रण.
दिनांक 3 डिसेंबर बुधवार दुपारी ठीक 4 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन इचलकरंजी नगरीत होणार आहे. मिरवणुकीने या भव्य अशा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे आगमन होईल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना ही मलाबादे चौक या ठिकाणी होणार आहे. दिनांक 5 डिसेंबर या दिवशी सकाळी या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. दिनांक 5 तारखेला संध्याकाळी 6 वाजता दिग्पाल लांजेकर यांच्या पथनाट्याचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 6 तारखेला 1000 ढोल त्यांच्या सैन्यानी त्यांना मानवंदना देण्याचा असाही भव्य कार्यक्रम होणार आहे. आपण अगत्य या सर्व कार्यक्रमांना यावं असं आग्रहाचं अंतःकरणपूर्वक निमंत्रण.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.